नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण कुठले उपाय करावे, काय नियम पाळावे हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करतात. विशेष म्हणजे मंगळवारी हनुमान चालीसाचे पठण केल्याने मनापासून इच्छा फळ प्राप्त होते. हनुमान चालीसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान गोष्टीचे पालन करणे खूप आवश्यक असते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात, तसेच शुभ फळ मिळतात. हनुमान चालीसामध्ये सुमारे 40 चौपाई आहेत. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण केल्याने सर्व नियमाचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे पूर्ण पूर्ण फळ मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण जाणून घेणार आहोत की हनुमान चालीसा वाचताना या चुका करू नयेत, तसेच हनुमान चालीसा कसे वाचावे, स्त्रियांनी वाचावे का, त्यांचे महत्त्व काय आहे, परिणाम काय, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम नक्की लिहा. हनुमान जयंतीच्या दिवशी तर प्रथम जाणून घेऊया की महिलांनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसा वाचल्याने काय होते किंवा महिलांनी ते वाचणे योग्य आहे का अयोग्य आहे, ही माहिती आज आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्याकडे दुःखातून आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण प्रथम प्रभू हनुमानाकडे साकडं घालत असतो, प्रभू हनुमानांना प्रार्थना करत असतो आणि प्रभू हनुमानजींना स्वतः भगवान श्रीरामाने जगाचे कल्याण करण्यासाठी चिरंजीव राहण्याचा आशीर्वाद दिला होता. त्यांची आपण जर उपासना केली तर त्यांच्यासाठी काही उपाय केले तर त्यांचा आपल्याला भरभरून फायदाच होत असतो. हनुमान चालीसा वाचल्याने आपल्या घरातील मोठ्यातली मोठी भीती नष्ट होते, आपण धाडसी बनतो आणि आपल्या मनातील कुठे पण कठीणातली कठीण जी इच्छा आहे ती हनुमानजी पूर्ण करत असतात. म्हणून हनुमान चालीसाचे पठण करणे आवश्यक आहे. परंतु काय होतं, बरेच जण म्हणतात की स्त्रियांनी हनुमान चालीसाचे पठण करू नये कारण हनुमानजी ब्रह्मचारी होते, मग त्यांना स्त्रियांची सावली देखील चालत नाही. परंतु हे सत्य नाही आहे. श्री हनुमानजी हे त्यांना अनेक स्त्रिया ज्या आहेत त्यांना भाऊ मानतात आणि आपल्या संकट दुःख बाधा दूर करण्यासाठी कोणीही स्त्री पुरुष मुलं मुली कोणी पण हनुमान चालीसेचे पठण करू शकतात. हे बघा, प्रभू हनुमानाने स्वतः माता सीतेचे रक्षण केले, त्यांना रावणाच्या तावडीतून त्यांना सोडवलं होतं. तर त्यामुळे स्त्रियांसाठी हनुमानजी एका भावाप्रमाणे आहे. तर त्यामुळे आपल्याला आपल्या घरावरती आलेले दुःख अडचणी दूर करण्यासाठी कुठलीही स्त्री हनुमान चालीसेचे पठण नक्की करू शकते.
आणि हनुमान चालीसेमध्ये असा कुठे पण उल्लेख केलेला नाही की ते स्त्रियांनी वाचू नये. स्त्री पुरुष कोणीही हनुमान चालीसेचे पठण करू शकतात, त्यामुळे असं काहीही नाही आहे. हनुमानजी जरी ब्रह्मचारी असले तरी स्त्रियांनी हनुमान चालीसेचे पठण केल्यामुळे काही दोष लागत नाहीत, असं काही वगैरे नाही आहे. म्हणून स्त्रियांनी हनुमान चालीसेचे पठण केले पाहिजे. कारण बघा, स्त्रियांनी जर हनुमान चालीसेचे पठण केलं, जसं आपण म्हणतो की स्वामी आपल्या नेहमी पाठीशी उभे राहतात, त्याचप्रमाणे हनुमानजी आपल्या भावाप्रमाणे आपलं रक्षण करतात, आपल्याला स्ट्रॉंग बनवतात, धाडसी बनवतात. आता हनुमान चालीसेचे पाठ करणाऱ्या व्यक्तीने काही गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती असे करतो त्यांच्या करत नाही त्यांच्यावर हनुमानजी कोपतात आणि त्याला जीवनात अडचणी निर्माण करावा लागतो. तर चला जाणून घेऊया हनुमान चालीसाचे पठण करताना त्या कोणत्या चुका टाळाव्यात. हनुमान चालीसा वाचताना कोणत्याही चौपाईमध्ये पठण सुरू करू नका. ज्योतिष मान्यतेनुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसेचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमध्ये करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण सुरू करू नका. कोणतेही पाठ तुम्ही स्वतः कोणतेही पाठ करताना ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळणार नाही. स्वच्छ तन आणि मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने मंदिरात किंवा देवाऱ्यात दीप प्रज्वलित करून हनुमानजीचे पठण नक्की करावे, ध्यान करावे. तामसिक भोजन आणि मद्याचे सेवन करून तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करू नये, त्यामुळे तुम्ही हनुमानजीच्या क्रोधाला पात्र बनू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहार आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावे, तेव्हाच तुम्हाला त्या पूजेचे फळ मिळते. कोणाशी व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला कधीही त्रास देऊ नका, व्यर्थ भांडण करू नका, तुम्ही कोणाचाही अपमान करू नका, कोणासाठीही अपशब्द बोलू नका, गरिबांची मदत करा. हनुमान चालीसा वाचल्याने भीतीवर विजय मिळतोच, तर आपला पितृदोष, मंगल, राहू दोष, केतू दोष इत्यादीपासून आपल्याला नक्की मुक्ती मिळते. ज्या आसनावर हनुमान चालीसाचे पठण करायचे आहे ते आसन लाल रंगाचे असावे. शनिवारी किंवा मंगळवारी पाठ सुरू करा. 40 दिवस सतत करत राहा. याशिवाय दर शनिवारी आणि मंगळवारी मंदिरात जावावे. हनुमान चालीसाचे पाठ करण्यापूर्वी हनुमानजीच्या मूर्तीवर चमेलीचे तेल आणि सिंदूर जरूर अर्पण करावे.
हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्या व्यक्तीने आपले जीवन प्रामाणिकपणे जगावे. असे म्हटले जाते की अशा व्यक्तीने कधीही खोटे बोलू नये. तसेच हनुमानजीच्या नैवेद्यामध्ये तुळशीच्या पानाचा आवर्जून समावेश करावा. हनुमान चालीसाचे पठण करत असताना जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालीसाचे फळ कधी मिळणार नाही. मात्र वाईट संकटे नक्की निर्माण होतील. पुरुषाने कोणत्याही परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रीने आपल्या पतीला सोडून इतर पुरुषाशी कोणत्याही पुरुषाशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परस्त्रीपासून दूर राहावे. जर तुम्ही तुमच्या घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर गरीब आणि मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळणार नाही, घरात दुःख राहते. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणालाही धोका देऊ नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता निस्वार्थपणे तुम्ही हनुमानजीची सेवा करा. हनुमान चालीसाचे पठण करत असताना कधीही घाईघाई करू नका. शांत मनाने कोणत्याही श्लोकाचा उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी प्रत्येक शब्द, प्रत्येक श्लोक ध्यानपूर्वक पठण करा. श्रीरामाचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. सुरुवातीला जय श्रीराम नक्की म्हणा. हनुमान रामाचे परम भक्त आहेत, म्हणून श्रीरामाचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालीसाचे सुरुवात करू नका. तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी त्यांचे इष्ट श्रीराम यांच्या चित्राचे स्थापन करा. त्यांच्यासमोर जलाने भरलेले चित्र 108 जलाने पाण्याने भरलेलं पात्र ठेवा आणि कमीत कमी 3 वेळा 108 वेळा किंवा 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा हनुमान चालीसा पठण करा. हनुमान चालीसाचे पठण करत असताना कोणत्याही प्रकारचे अनुचित विचार मनामध्ये येऊ देऊ नका. हनुमान चालीसाचे पठण करताना एकाच वेळी प्रयत्न करा. हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्यांनी मंगळवार आणि शनिवारला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजीचे दर्शन नक्की करावे. हनुमान मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा नक्की लावावा. चमेलीच्या तेलाचा दीपक लावून हनुमान चालीसाचे पठण केल्याने आपले कष्ट खूप दूर होतात. हनुमान चालीसाचे पठण करत असाल तरी तुम्ही चुकीच्या संगतीत राहत असाल तर तुमचे पतन अधोगत निश्चित आहे, म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी आणि हनुमान चालीसा तीन वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र जलाने भरून ठेवा आणि पठण झाल्यावर ते व जल ग्रहण करा. तसेच हनुमान चालीसाचा पाठ करण्याची उत्तम वेळ सकाळी किंवा संध्याकाळी मानली जाते.
पाठ सुरू करण्यापूर्वी आंघोळ करा. जर तुम्ही संध्याकाळचे पठण करत असाल तर हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवून पाठ सुरू करा. सूतक काळ परिवारात असेल तर कोणाचा मृत्यू सूतक काळ असेल तर या काळामध्ये हनुमानजीची सेवा करू नये. कोणत्याही मंदिरात प्रवेश करू नये. ही सेवा येणार नाही. ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही श्रवण नक्की करू शकता. हनुमान चालीसा किमान 3, 7, 11 किंवा 21 वेळा करा. तसेच पाठ सुरू करण्यापूर्वी गणेशजीची पूजा करा. भगवान श्रीरामाची पूजा करा. त्यानंतर हनुमान चालीसाचे पठण करावे. ज्या लोकांना शनीचा कोप होत आहे किंवा ज्याच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान कमकुवत आहे अशा लोकांनी हनुमान चालीसाचे पठण केल्याने त्यांना नक्की लाभ मिळतो. हनुमान चालीसा रोज पठण केल्याने मानसिक शांती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच कोणत्याही प्रकारची अनामिक भीती किंवा नकारात्मक विचार दूर होतात. विशेष म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी हनुमान चालीसा म्हटल्यास वाईट स्वप्न पडत नाही, झोप चांगली लागते. हनुमान चालीसाचे हे आरोग्यासाठी देखील खूप शुभ मानले जाते, लाभदायक मानले जाते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.